Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Chhatrapati संभाजीनगरचे सिल्लोड तालुक्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अ, लाडकी बहीण हे योजनाचा इनॉग्रेशन केलेलं आहे. सध्या आपल्यासोबत काही महिला आहे. ताई, मला सांगा, इथे आलेले आहे तुम्ही, काय हे मंजू काय पत्र मिळालं?
आम्हाला हे प्रमाणपत्र देणार आहे आमचे लाडके, आम्ही लाडक्या भावाच्या लाडक्या बहिणी.
तर पैसे आले का?
नाही आले.
तर काय म्हटलं त्यांनी?
त्याला म्हटलं चालू आहे भाषण, पण मग आता काही ऐकायला येतं, काही नाही येत. पैशाच्या आशांनी पण आम्ही आशीर्वाद द्यायला आलो साहेबाला.
अजून ताई, कशासाठी आले होते?
भाषण ऐकासाठी.
का ऐकलं का भाषण?
हा.
काय म्हटलं मुख्यमंत्रींनी?
मुख्यमंत्र्यांनी आमची लाडकी बहीण, लाडकी बहीण त्याच्या खात्यात पैसे टाकू.
तर कधी टाकणार? काय म्हण
ल- लाखी फोनला.
अजून काही महिला आहे त्यांचे. ताई, मला सांगा, तुम्ही इथे आलेले आहे, मुख्यमंत्री लाडकी बहिणाच्या योजनाचा काय फायदा होणार? कुठून आले तुम्ही? कुठून आले?
अ, हॅलो, मी अ, केरळ गाव माझं सासर आहे. आसडीची मी लेक आहे. I think Sillod अ, तालुक्यामध्ये जे आमचे लाडके जे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, अ, त्यांच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे. त्याचबरोबर माझी अशी इच्छा आहे की अ, आयुष्यामध्ये I think मला असं वाटतं की जसे दलित अ, जनता ही डोंगर दऱ्यातून, नाल्या ओढ्यातून बाबासाहेबांच्या अ, अ, प्रवचनासाठी, I think सभेसाठी येत होती.
अजून आपल्यासोबत बाजी, मुझे बताइए, मुख्यमंत्री यहाँ आए थे, ladki bahin yojana जो है उसका क्या फायदा होगा महिलाओं को?
जी, वो कहते हैं, अ, मैं घाटनांद्रे से हूँ, मेरा नाम है सादिया वाजिद पठान. जी, योजना जो बता रहे हैं ना, ये सब शुभ अच्छी है और रक्षाबंधन के लिए वो गिफ्ट देना चाहते हैं, बम्पर गिफ्ट जो है, हम सभी बहनें उनसे खुश है और उनका बहुत बहुत धन्यवाद करना चाहते हैं. शुक्रिया.
कुछ लोगों का ये भी कहना है कि चुनाव नजदीक है, इसके लिए सरकार ने ये योजना लाई है.
जी नहीं, बोलने वाले तो कुछ ही बोलते रहेंगे, लेकिन हमें ऐसा लगता है जब भाई बनाए हैं तो ये बहनों की आस नहीं तोड़ेंगे, बिल्कुल वो सच ही बताएंगे और वैसे करके दिखाएंगे.
अजून आपल्यासोबत काही ल- महिला आहेत. ताई, मला सांगा, कुठून, नाव काय तुमचं आणि कुठून आले?
आम्ही संगीता प्रकाश बोटकर, सिल्लोड इथून आलेलो आहे. आम्ही आमच्या मंत्रीला आमचा आशीर्वाद द्यायचा आम्हाला, म्हणून आम्ही आलेलो इथं. आमचा आशीर्वाद राहा त्यांच्यासोबत म्हणून आमचं हेच आम्ही नेहमी विनंती.
अ, विरोधक म्हणतात की हे फक्त अ, जुमलाबाजी आहे.
नहीं, जुन्ना बाजू कुछ भी नहीं. हमारा शेठ है, हमारे साथ है. हमारा सत्य शेठ है ना, हमारे साथ है.
काही लोकांचं हे पण म्हणणं आहे की तोंड्यावर इलेक्शन आहे तर हे योजना आणली.
हॅलो, मी आहे शांताबाई वेलदोडे, पांगरी, अंभई पांगरीची. साहेबाच्या साहेबाच्या हो तर आले मी साहेबाला आशीर्वाद द्यायला. मला कशाची गरज नाही, त्यानं भरपूर मला पगार चालू करेल, तर मी खाली आशीर्वाद द्यायला आले.
कोणते साहेबाला आशीर्वाद देण्यासाठी आले होते?
मी अ, शिंदे साहेबाला, AbdulSattar साहेबाला, दोघाला बी आशीर्वाद द्यायला आले.
कधी आले होते तुम्ही?
मी सकाळच्या अकरा वाजेपासून आलेले.
अजून आपल्या सोबत काही महिला आहे त्यांचं. ताई, मला सांगा नाव काय आणि कुठून आले तुम्ही?
मी देऊळगाव बाजारहून आले. चंद्रकलाबाई सोन्ने नाव आहे माझं. राहायला इथेच आहे, सत्तर शेठ साहेबाच्या पाठीमागच्या गल्लीत राहतो आम्ही. माझे दोन मुलं फौजी आहे. आम्हाला काही पैशाची आशा नाही आहे, पण आम्ही आलो सभा ऐकायला.
महिलांसाठी यांनी हे योजना काढलेली आहे, महिलांसाठी योजना काढलेली आहे लाडकी बहीण.
असं का? मग लाडकी बहीण मुलासाठी का? काय सांगा त्याच्यात? आमचं ते गरीब दुबळ्यासाठी काही करा सरकारला, आमचं मान्यता आहे, सांगणं आहे असं.
अ, काय म्हणणं काय तुमचं?
माझं म्हणणं हे आहे की अ, मुख्यमंत्री साहेबांना आम्ही बाबासाहेबांच्या रूपात पाहतो, दलितांच्या कैवारी या रूपामध्ये पाहतो आणि आमची अशी इच्छा आहे की त्यांनी द- दलितांचा कैवारी व्हावं, हीच आमची इच्छा आहे. I think आमचा बहिणी आमचा आमची लाडक्या बहिणीचा भाऊ झाला आहे, याच्यात आमचा अभिमान आहे. आम्ही त्यांना बाबासाहेबांच्या रूपामध्ये पाहतो. एवढी.
ते तुम्ही बघू शकतात की जे महिला आहे ते खूप जास्त प्रमाणात इथे आलेले आहे. खा- खाला, मुझे बताओ, आप यहाँ पर आए, क्या मुख्यमंत्री का भाषण सुने आप?
हाँ, सुने. अब वो सुने लाड़के बहन का, दूसरा बात नहीं समझते भैया कुछ अपने.
क्या है ladki bahin yojana, क्या क्या फायदा क्या होगा आप लोगों को?
फायदा क्या होगा? पंद्रह हजार महीने के दाए, पंद्रह सौ महीने के डालने के बोल रहे हो.
लेकिन जो दूसरी पार्टी है उनका कहना है कि इलेक्शन सर पर है, इसके लिए ये योजना आई है.
बोले तो
सिर्फ कुछ महीनों के लिए ही है ये योजना,
और फिर बाद में नहीं है.
ऐसा कुछ लोगों का कहना है.
हाँ क्या?
अजून आपल्या सोबत आहे ताई, तुमच्यासाठी मुख्यमंत्र्यांनी ladki bahin yojana आणलेली आहे.
चांगली आणलेली आहे आमच्यासाठी, चांगलं होणार आहे आणि असं दिवस सदा हमेशा राहायला पाहिजे. ऐसे दिन हमेशा होना हमको, हमारे बच्चों को भी खुशहाली होना.
काय फायदा काय होणार?
हमारे जो बच्चों को पेट भर खाएंगे ladki bahin yojana से, खाना पीना बरोबर होगा, तकलीफ नहीं होगी. नहीं काम हुआ तो रोजगार मिलेगा, पैसे मिलेंगे, उसमें खाना पीना हो जाएगा.
मला सांगा ताई, कधी आले तुम्ही इथे?
आम्ही सकाळी दहा वाजल्यापासून आलेलो आहे इथे. लाडकी बहीण योजनेच्या आम्हाला सांगण्यात आलं, योजना काढण्यात आली मुलांच्या शिक्षणासाठी, महिलांना तेवढीच मदत होईल. हे एकनाथ शिंदे साहेबांनी काढलेली योजना आम्हाला ती लाभदायक ठरेल आणि त्यांचा आम्हाला सपोर्ट भेटतोय.
काही लोकांचं म्हणणं आहे की तोंडेवर इलेक्शन आहे तर हे योजना काढले.
नाही, या- यात राजकारणाचा काहीच हिशोब नसून हा महिलांसाठी, महिलांच्या सशक्तीकरणासाठी काढलेला विषय, महिला या स्वावलंबी होण्यासाठी काढलेला विषय, योजना काढलेली सरकारने आणि यात राजकारणाचा काहीच इश्यू नसून यांनी स्वखर्चाने ते करत आहे महिलांसाठी लाडकी बहीण योजना.
या काय प्रमाणपत्र मिळालेलं आहे?
नहीं, प्रमाण पत्र मिला ना, हम सवेरे सात बजे बैठे.
कधी योजनाचा लाभ कधी होणार तुम्हाला?
अब क्या मालूम कब होता तो वो पता नहीं.
काय सांगून आणलं तुम्हाला?
प्रमाण पत्र मिलने वाला है बोले, यहाँ पर चलो बोले. भाई ना हमारे गांव के भाई ने.
अजून आपल्यासोबत काही महिला आहेत, त्यांचं काय मत आहे लाडकी बहीण योजनेचं? ताई मला सांगा, नाव काय आहे तुमचं आणि कधी आले होते?
माझं नाव सुनीता दगडूभाऊ सोनवणे, मी शिवना P S C ASHA worker आहे. अं, दहा वाजता आले होते.
काय तुमच्यासाठी मुख्यमंत्र्यांनी ladki bahin yojana आणलेली आहे आणि इनॉग्रेशन पण झालेलं आहे.
हो, आणलेली आहे. आम्ही पण आम्ही फॉर्म नाही भरत आहे सर, आशा वर्करला चालत नाही म्हणे फॉर्म भरणं.
अपेक्षा काय आहे तुमची?
आम्हाला म, दिले पा- सगळ्या महिलांना दिले पाहिजे, कायमस्वरूपी योजना चालू ठेवली पाहिजे, कायमस्वरूपी योजना चालू ठेवली पाहिजे महिलांना. लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी चालू ठेवली पाहिजे.
योजनेचं उद्घाटन पण झालेलं आहे आणि इथे काही आपल्यासोबत काही महिला आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे? ताई मला सांगा, लाडकी बहीण योजना सरकारने सरकारने आणलेली आहे, तर काय मत काय तुमच्या लाडकी बहीण योजना?
सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी लाभ दिलेला आहे, तो बहिणीसाठी खूप चांगला आहे. बहीण बहिणीचा वि- विचार केला आहे मुख्यमंत्र्यांनी आणि खूप सगळ्या देशासाठी लाडकी बहीण योजना खूप चांगली काढलेली आहे. धन्यवाद.
अजून आपल्यासोबत काही महिला आहेत, त्यांचं काय मत आहे? ताई मला सांगा, लाडकी बहीण योजना सरकारने आणलेली आहे आणि इथे सिल्लोडमध्ये इनॉग्रेशन पण मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे,
याच्याबद्दल काही बोलू शकत नाही बाई आम्ही. चांगली योजना आहे.
तर काय फायदा काय होणार?
चांगला होणार आहे ना, आमच्या संसाराला थोडा हातभार लागेल, दुसरं काय होणार आहे? आम्ही गरीब आहे.
ताई मला सांगा, कधी आले होते तुम्ही इथे कार्यक्रमासाठी?
हम आज ही आए, आज आए और ये सत्तार साहब की वजह से कार्यकर्ता शब्बीर भाई और आदिवासी ऑफिस के साहब उनके तरफ से हमारे को ज़मीन
मेरे को मेरे को ये बताइए, मुख्यमंत्री ने अभी लाडली बहन स्कीम के बारे में जो कहा है,
पंद्रह सौ रुपये बोले उन्होंने.
तो क्या लगता है आपको कि ये हमेशा
हाँ, चालू रहेगा, हमेशा चालू रहेगा.
हमेशा चालू रहेगा.
कितना फायदा होगा?
बहुत फायदा है, महिला के वास्ते बहुत फायदा है. महिला के लिए है वो पूरा, आदमी थोड़ी कमाई देते, ये महिला देते. महिला के वास्ते उन्होंने बहुत अच्छा करे.
लेकिन कुछ लोगों का ये भी कहना है कि सरकार सिर्फ वादे करती है, नई नई स्कीमें लाती है और कुछ वक्त के साथ साथ ये स्कीमें बंद होती है.
नहीं नहीं, सिम बंद नहीं होंगी, चालू रहेंगी ये.
मला सांगा, तुम्ही इथे कार्यक्रम मध्ये आले होते, काय सांगितलं अ, मुख्यमंत्र्यांनी?
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आता मला पगार चालू होईल लाडक्या बहिणीसाठी.
तर काय फायदा काय आहे हे योजनाचा? काय फायदा होणार तुम्हाला?
फायदा काय कायदा कायदा चालूच राहणार आहे ना आता. महिलासाठी चांगलं काम केलं त्यानं.
अजून कोणकोणती स्कीम तुम्हाला भेटते?
आम्हाला शेती भेटते.
हमारे को खेत मिला, हमारे को एक सिम चालू हुई.
एक सिम चार चार एकर आदिवासी ऑफिसचं.
मला सांगा, काय काय स्कीमचा लाभ घेतलेला आहे तुम्ही?
हमने इन्होंने बहुत लाभ देवे हमारे को, पहले भी दरिंदर देशा में बहुत लाभ देवा इन्होंने हमारे को. घरकुल आए हुआ है, हमारे को खेती मिली, हमारे को कर्जा मिला, बहुत लाभ मिला. ये खेती हमारे को आदिवासी ऑफिस से मिली.
अजून आपल्यासोबत काही महिला आहे, त्यांचं काय मत आहे? ताई, मला सांगा, इथे मुख्यमंत्रीचा जे कार्यक्रम होता लाडकी बहीण या कार्यक्रमासाठी आले होते तुम्ही, अ, भाषण ऐकलं मुख्यमंत्रीचं?
हो, ऐकलं.
काय म्हटलं त्यांनी?
त्यांनी त्यांनी बरेच काही सांगितलेलं आहे, पण आता एवढं काही सांगू नाही शकत.
काय काय?
पण त्यांनी लाक लाडकी योजना जी काढली ना, त्यांनी खूप छान काढली आणि याच्यावर त्यांनी काहीतरी आपल्यासाठी अजून काही करावं अशी माझी इच्छा आहे. आणि मी त्यांना एक अ, निवेदन दिलं आहे की बा त्यांनी मी जे जे
अ, महिलांना काय फायदा होणार लाडकी बहीण योजनाचा?
खूप फायदा होणार, सगळ्याच बहिणीसाठी फायदा आहे आणि खूप पुढं पण खूप फायदा होणार आहे त्याचाच. आणि ज्या गरीब महिला आहे त्यांच्यासाठी पण खूप छान आहे. आणि मी मुख्यमंत्री साहेबांना एक निवेदन दिलं आहे, त्यांनी माझं निवेदन नियोजन ऐकावं, पाहावं आणि पुढं जे गरीबला समजा जी एस टी बिलाचं मी नियोजन दिलेलं आहे,
अ, लोकांचं हे पण म्हणणं आहे की अ, जे निवडणुकीचे तोंडावर हे स्कीम काढलेली आहे, तर हे स्कीम टिकणार का निवडणुकीनंतर?
टिकणार.
आणि सरकार गेली तर?
नाही जाऊ शकत,
हा?
सरकार पडून नाही शकत नाही, कारण नियोजन त्यांनी जे व्यवस्था काढली ती होणार, व्यवस्थित होणार आणि ती होणार. आणि त्यांनी कामं पण व्यवस्थित केले आणि त्यांनी जे मी नियोजन हे दिलं ना त्यांना एक संदेश, त्या संदेशावर त्यांनी प्रत्येक दुकानदाराला जी एस टी बिल द्यावं, देणे सांगणे असं निवेदन त्यांनी.
नाही. ताई, मला सांगा, इथे आलेले होते तुम्ही, लाडकी बहीण योजनाचा काय फायदा होणार तुम्हाला महिलांना?
महिलांना काय फायदा होणार आहे सर? महिलांना चांगलंच होईल ना की त्यांना दीड हजार रुपये साहेबांकडनं भेटणार आहे, तर मग खुशच होतील.
कोणत्या साहेबाकडून?
अ, शिंदे साहेबांकडनं भेटणार आहे तर.
परंतु काही लोकांचं हे मत आहे की इलेक्शन तोंडावर आहे तर हे योजना काढलेली आहे.
अ, तसं तर काही महिलांना वाटत नाही आहे सर, कारण शिंदे साहेबांनी जेही कामं केलेले आहे ना तर ते शंभर टक्के पूर्ण करून दाखवलेले आहेत आणि कदाचित आमच्या महिलांची आशा आहे, म्हणजे अपेक्षा आहे की ते याच्याही नंतर शंभर टक्के काम पूर्ण करणार आहे.
काही महिलां काही लोकांचं हे पण मत आहे की फक्त इलेक्शनसाठी हे योजना आहे.
नाही सर, याच्यानंतर महिलांसाठी त्यांनी खरोखरच अ, म्हणजे कामं केलेले आहे. जसं की उमेद अभियानातल्या महिलांचं त्यांनी शंभर टक्के मानधन वाढवलेलं आहे सर. आमच्यासाठी आर एफ दिलेला आहे, जे बचत गटांच्या महिलांसाठी त्यांनी कामं पण केलेले आहेत सर.
ताई, मला सांगा, भाषणमध्ये काय म्हटलं मुख्यमंत्र्यांनी?
नाशिकमध्ये काय सर, अ, आमच्या उमेदच्या त्यांनी मागण्या पूर्ण केलेल्या आहे आणि आम्हाला आजही वाटतं की ते आमच्या बचत ग आम- लाडकी बहीण योजनेच्या मागण्या ते शंभर टक्के पूर्ण करतील अशी आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
लाडकी ladki bahin yojana तुमचं काय मत आहे?
मिळना चाहिए,
मिलना चाहिए.
मिलना चाहिए.
मत बोले तो अभी जो उन्होंने आशा में लगाए हुए हैं कि ये लाडकी बहन को योजना मिल रही है तो ये हमेशा के लिए कायम करनी चाहिए. क्या महिलाओं की आशा कभी ना टूटे. और एक भाई से अब उन्होंने भाई भाई बना लिया है हमने उनको और सब महिलाओं ने, हम उनकी लाड़की बहन है, इसीलिए उन्होंने भी तहे दिल से हमेशा के लिए योजना वो हमेशा के लिए योजना कायम करनी चाहिए योजना भी.
हमेशा
और
हे हे होते सिल्लोडची महिला आणि त्यांचं म्हणणं आहे की जे लाडकी बहीण योजना सरकारने काढलेली आहे ते कायमस्वरूपी राहणार आहे. इसरार चिश्ती, Mumbai Tak, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर.